मला तुम्हाला एक साधासा प्रश्न विचारायचा आहे की अ, आपण सगळे जेव्हा लहान असतो तेव्हा पाहुणे आपल्या घरी येतात आणि आपल्याला विचारतात मोठेपणी कोण होणार. तर तुम्हाला असा लहानपणी कोणी प्रश्न विचारला होता तर तेव्हा सुद्धा मोठेपणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व्हायचंय असं तुम्ही उत्तर दिलं होतं का?
नाही, अ, प्रश्न तर त्यावेळेस विचारला जायचा, पण मी कधीच असं उत्तर दिलं नाही, कारण मी साधा नगरसेवक होईल असं देखील मला कधी वाटलं नव्हतं, किंबहुना मी राजकारणात जाईल असं देखील मला वाटलं नव्हतं. त्यामुळे मी कधीच असं उत्तर दिलं नाही. आणि मी नेहमी सांगतो की जेव्हा नगरसेवक झालो त्यावेळेस असं वाटलं की बापरे, आपण किती मोठे झालो, आता याच्यापेक्षा अजून काय मोठं होऊ शकतो. मग महापौर झालो त्यावेळेस असं वाटलं की जीवनाची इतिश्री झाली, यापेक्षा काय अजून मोठं होऊ शकतो. मग आमदार झालो तर असं वाटलं की बाबा हे फारच झालं आपल्याकरता. असं करता करता कधी मुख्यमंत्री झालो ते कळलं नाही, कधीच विचार केला नव्हता. मला असं वाटतं की नागपूरकरांचे आशीर्वाद, महाराष्ट्रातल्या जनतेचे आशीर्वाद, नेत्यांचे आशीर्वाद आणि ईश्वराचे आशीर्वाद यामुळे इथपर्यंत पोहोचलो.